मित्रांनो, आज मैदानाला योगी सुद्धा आहे. तर तुम्ही आता समोर बघू शकता पडलेगावचा आपला किसन सुद्धा आला आहे मैदानाला. विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांची नवीन खरेदी आहे किसन. आपली कुठली बैल आणले तर आपण आपण आज?
आपला महाराज आणि हरण्या आणलाय देवरुंग भिवंडी.
देवरुंग भिवंडी. हे दोन. हा कुठला? हा महाराज हरण्या बघू शकता.
हा महाराज आणि हा हरण्या.
तर मित्र, आज कसं नियोजन आहे तुमच्या बैलांचं?
नियोजन म्हणजे पहिल्याचं नियोजन आहे आमचा. आमच्या मित्राचा बैल आहे धीरज केने म्हणून, त्यांचा बैल आहे देवरुंगचा ना आपला बैल आहे वाडेकर कल्याणचा.
हो. तर गट पडला का? गट किती नंबर गटामध्ये?
हा गट नऊ नंबर गटाला सहा नंबर फाटीला गाडी पडली आता आपली.
हो.
आणि बघू आता कसं काय होतं ते.
नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मैदान आपल्याकडे जरा पहिल्यांदाच असं मैदान झाले, तर जरा नियोजन पण जरा त्यांचं चांगलं वाटतं.
हो. हा
बघूया आता, आम्ही पण पहिल्यांदाच गटपाससाठी बैल आम्ही आणल्यात, तर कसं काय होतं तो जरा बघू आपण नियोजन.
बरोबर. नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या बैलांसाठी शुभेच्छा दादा.
Thank you, thank you.
तर आपण समोर बघतो विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जासुद्धा मैदानात आला आहे. मला ते जास्त वयाचा हाच बैल एक अड्ड्यामध्ये आत्ता असेल असं वाटतं मला, <clears throat> कारण की सर्जाचं एवढं वय आहे तरी पण आज सर्जा मैदानासाठी आपल्या आला आहे. तर नक्कीच सर्जाला सुद्धा शुभेच्छा. तर मित्रांनो, आपण समोर बघतो हा पोपट्या आहे आणि हा राजा बैल आहे. दोघे एकदम सेम वाटतात, एकदम जुळे वाटतात. तर हे दोन्हीसुद्धा मुंबई केसरीसाठी आलेत. तर आज पोपट्याला आणि राजाला आणलाय मैदानाला, कसा नियोजन आहे, कसं काय वाटतं तुला आज शर्यतीचा?
बरोबर, परफेक्ट नियोजन.
आता मुंबईमध्ये आपली एवढी पहिली शर्यत व्हायला लागली मोठी, आणि तुझ्या बैलांचं कसं वाटतं तुला मग आज?
अंदाज आहे पण.
हां, आणि गट किती गटामध्ये आहे गाडी?
आता गट पुकारतील देवी तेव्हा जाईल जाईल.
हां, नाव दिलं आता.
हां,
बरं चालेल, शुभेच्छा तुला, बैलांसुद्धा शुभेच्छा तुझ्या. या बैलाचं नाव काय?
thank you.
आमदार.
आमदार. आणि आमदार आता कुठून आणलाय तुम्ही?
मुळशी.
मुळशीवरून.
हिरवळ
तर कसं आजचं नियोजन कसं वाटतंय मैदानाचं?
घरची गाडी आमची.
घरची गाडी. अजून या जोडला कुठला बैल आहे?
कुठला तो बंड्या.
काय नाव तुझा?
बंड्या.
बंड्या. तू कुठला मुंबईचा बैल आहे का?
नाही नाही, आपली घरची गाडी आहे.
घरची गावाकडून आणलेत का? बरं. आणि
नाही.
तर दादा, आपला बैल कोणत्या मैदानाला राहिला आता?
पटरवाडी.
पठारवाडीच्या.
हिवरी.
आणि कसा परफॉर्मन्स आहे आपल्या बैलाचा?
बैलाचा परफॉर्मन्स आहे व्यवस्थित आहे.
आणि आजचं नियोजन कसं वाटलं?
नियोजन व्यवस्थितच होतं.
हो. आणि आपला आपला जो बैल आहे समोर, तर त्याच्या आतापर्यंत किती फायनल झालेत?
मैदान पण छान आहे. फायनल भरपूर झाल्यात.
हां.
हा.
आणि पठारवाडीच्या मैदानामध्ये पण होता ना फायनलला?
तीन फेरे.
किती नंबर झाला पठारवाडीमध्ये?
घरचीच गाडी होती. आपला पाच नंबर झाला, घरची गाडी होती हो.
पाच नंबर झाला का? तर मला बघू शकता भारत केसरी चा मानकरी आपला सुंदरसुद्धा आहे. तर आपली व्हिडिओसुद्धा आहे याच्याबद्दलची चॅनलवरती. आणि हा आपला सुंदर पण आज आला आहे मुंबई केसरी मैदानाला.
मित्रांनो, समोर बघू शकता तेजा बैलसुद्धा आहे. आज मुंबई केसरीसाठी आला आहे. वाल्यांचा हॅलो, तर हा उचटण्यावाल्यांचा रायफल आहे, हा सुद्धा बघू शकता तुम्ही. समोर बघू शकता गरुडा आणि वजीर पण आहे इकडे. वजीर आणि गरुडा दोन्ही पण आलेत मुंबई केसरीसाठी. तर तुम्ही आता समोर बघू शकता पडलेगावचा आपला किसनसुद्धा आला आहे मैदानाला. दादा, आपली कुठली बैल आणले आपण आपण आज?
अं, आपला महाराज आणि हरण्या आणलाय देवरुंग भिवंडी.
देवरुंग भिवंडी.
हा हा महाराज आणि हा हरण्या.
हे दोन. हा कुठला? हा महाराज आपल्या बघू शकता मित्रांनो, मुंबई केसरीसाठी पण बैल आपले मैदान आलेत. तर मित्र, आज कसं नियोजन आहे तुमच्या बैलांचं?
नियोजन म्हणजे पहिल्याचं नियोजन आहे आमचा. आमच्या मित्राचा बैल आहे धीरज केने म्हणून, त्यांचा बैल आहे देवरुंगचा ना हा आपला बैल आहे वाडेकर कल्याणचा.
हो, तर गट पडला का? गट किती नंबर गटामध्ये?
हा गट अं, नऊ नंबर गटाला सहा नंबर पाठीला गाडी पडली आता आपली.
हो,
आणि अं, बघू आता कसं काय होतं ते.
नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मैदान आपल्याकडे जरा पहिल्यांदाच असं मैदान झाले, तर जरा नियोजन पण जरा त्यांचं चांगलं वाटतो.
हो हा,
बघूया आता, आम्ही पण पहिल्यांदाच गटपाससाठी बैल आम्ही आणल्यात, तर कसं काय होतं तो जरा बघू आपण नियोजन.
बरोबर. नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या बैलांसाठी शुभेच्छा दादा.
Thank you, thank you.
मित्रांनो, हे सर्वात मोठं मुंबईचं मैदान होतं आहे आणि पब्लिक बघू शकता, भरपूर प्रमाणात पब्लिक आहे मैदानामध्ये आणि गाड्यासुद्धा जमलेत. कुठला आहे बैल भाव?
पडले गावचा. पडले गाव.
पडलेगावचा बाजी.
पाजी.
हो, मालकाचं नाव काय?
शिवाजी पाटील पडलेगाव.
शिवाजी पाटील पडलेगाव ना? तेच तर छकडा मालक सुद्धा आहेत, कारण की त्यांचं सुद्धा घोड्या घोडा धावायचा त्यांचा पण. तर काय सांगू शकता आजचं मुंबईचं जे मैदान आहे ते कशा पद्धतीचं होतं आहे आणि तुमचं काय नि काय निरीक्षण काय झालं तुमचं आतापर्यंत?
कारण का आजचा जो मैदान आहे अ, ठाणा रायगड जिल्ह्यात आता पहिल्यांदा मैदान झालेलं आहे आणि पिंपळगाव ग्रामस्थ मंडळाचा पहिला आभार मानतो मी,
बरं, आणि शर्यती पार्टीबद्दल काय सांगाल?
कारण का अशी पार्टी पहिल्यांदा झाली आहे, अशी पार्टी कुठेच झाली नाही हे ठाणे जिल्ह्यात व रायगड जिल्ह्यात.
बरोबर. तर समोर बघू शकता दादा एन डी शेट यांचा रायफल. रायफल आता पळायला चालला, आता गटामध्ये नाव आहे त्याचा आणि तो पळायला चाललाय. दादा, चिक्या कुठला आहे? गोळवलीचा. गोळवलीचा चिक्या आणि दादा रायफल.
इथून आपण समोर बघतोय रायफल आहे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, एकदम बिंजोरचा एकदम चांगला बैल आहे. आज मुंबई केसरी मैदानासाठी आलेला आहे. त्याचं नाव कसं दादा?
त्याचं नाव संजय आहे.
संजय संजय आणि हा मल्हार.
हा. त्याचं नाव मल्हार आहे. हा.
आणि पुढचा
पुढचा नाव आपला वायव आहे
हम्म.
आणि त्याचं नाव साई आहे.
तर मित्रांनो अशी चार बैल एकाच बैलगाड्या मालकाची आज गटपास झाले. तर त्या मित्रांनो आपण बघतोय समोर आपला सोनारपाड्याचा लाडका बावरे आहे. चार नंबर गटात होता, गट पास झालाय वाटतं. तर खूप साऱ्या शुभेच्छा. खूप छान असा वासरू आहे बावऱ्या. ह्या साईडला आपला वर जोकर आहे, जोकर पन्नास पन्नास. आपण आज अड्ड्यामध्ये बघू शकतो. दादा आले की नाही माहिती नाही, दादा आला असेल तर आपण त्याशी पण बोलू. नंद्या, आज आपला मुंबई महाराष्ट्र केसरी जी स्पर्धा होती आहे भिवंडीची, त्याच्यामध्ये हा पण गटपास झाला आहे. तर खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो जपानसुद्धा बैल आहे आपल्यासमोर आणि तो सुद्धा गटपास झाला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. किती सुंदर बैल आहे बघा, चांगला डौल आहे त्याचा. असं बघू कशा पद्धतीने शर्यत अजून त्याच्या होणार आहे. आणि फायनलचा मानकरी आपल्या मुंबई महाराष्ट्र केसरी सर्वप्रथम ही शर्यत होते, त्याचं कोण मानकरी ठरणार आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो आपण एक बैल गटपास झालेला आहे. तर त्याचे मालक इथं नाही आहेत अवेलेबल, पण आपण गटपास झाला आहे.
साई.
तर हे पण एक बैलजोड आहे, आपण गटपास झाला आहे मित्रांनो, बघू शकता. दादा दादा सरकार यांचा हा सुद्धा बैलजोड आहे, गटपास झाला आहे आपण. गोळवलीचा चिक्या आणि हा आपल्या समोर आहे रायफल, दादा सरकार बुर्दुल यांचा रायफल. ह्याचं नाव काय पहिला दादा?
वजीर.
वजीर आणि गरुडा.
गरुड्या.
तर गरुडा आणि
वजीर.
वजीर हे गटपास झालेत मित्रांनो, कारण की मुंब मुंबई महाराष्ट्र केसरीची पहिली जी शर्यत होते त्यामध्ये गटपास झालेले आहेत, बघू शकता.
गोरसईचा पाखऱ्या सुद्धा आपला अ, मुंबई महाराष्ट्र केसरीसाठी आलाय. काय झालं दादा, गटाला होता का? चौथ्या नंबरला. किती नंबर गट?
गट नंबर एक, दुसरा.
दुसऱ्याचा गट होता. अ, त्याच्यामध्ये हा पण मित्रांनो बैल होता. चांगल्या मापाचा बैल पण आहे आणि पळ पण नक्कीच चांगला असेल त्याचा. आणि दुसरा कोणता? हा कृष्ण बैल आहे. हा सुद्धा आला होता आपल्याला आजच्या मैदानाला. आणि हा मित्रांनो आपल्या समोर आहे किंगफिशर. किंगफिशर नाव आहे बैलाचा आणि हा सुद्धा आज गटाला होता. बघू शकता किती सुंदर बैल आहे आणि मजा आली आज शर्ती बघायला. आणि खोपोली उडवलीचा दबंग गटपास झाला मित्रांनो आणि बघू शकता.
पिवळे आहेत ना तुमच्या इथं घोडिवलीमध्ये?
तर ही हा सुद्धा जोड आहे, गटपास झालेला आहे. सहाव्या गटात पळाला आहे आणि एक नंबर आला त्याचा. तर मित्रांनो बघू शकता, अजून काही बैल आहेत ते पण आपण चेक करूया.